हॅलो, अगं तिथे तू येणार का नाही भाऊबीजीला? ये ये. आ ये, तुला साडी घेतली, तुझ्या पोरांना कपडे घेतली ती या आ, दाजींना ड्रेस घेतलाय. ये. हा, ठेव का? हम्म.
अहो ऐका ना,
काय
मला पण आमच्या गणादादाला भाऊबीजीकडे जायचं.
जायचंयस का? जावंच लागेल होय. आ, काय लागली सांगायला भाऊबीजीला जायचंय. तुझ्या बापानं आणि भावानं उभ्या जिंदगीत तुला कधी सणासुदाला साडी घेतली का ग? घेतली का? हा, जावा बघावं तवा हिकुंड साड्या, अं, हाय या साडीवर जाती, त्या साडीवर माघारी येते. कधीतरी येताना नवी साडी घालून ये तिकडून. बापन भाव लागला भिकलान लागली साड्या आणायला. तुला आता सांगतोय मी, काय तुला तिकडे सोडा बिडा येणार नाही. माझ्या माग माझी काम आहे ती, माझी बहीण मला वावळा येणार आहे. लय झाला आणायला येईन, कळलं का? जा तुझी तू एसटी न पळ. उठ. मोठा भावाचा आणि बापाचा पुळका. उभ्या जिंदगीत जावायला कधी बोलवायला झालं का? हं. जावाया जाऊ द्या मुर्द्या, लेकीला सुद्धा कधी ह्यांच्या साधा अं, सा- साडी चोळी करायला झालं नाही.
अरे गाना
हो बाप्पू,
काय करतोय?
हे बागेला मालकाने लावले ते कळाक सोडायला बघतोय आपलं कुजलं बिजलं पण हायच चांगलं आहे.
हा,
बोला की का हो?
अरे तुझ्या बहिणीचा फोन आला होता, यंदा दिवाळीला भाऊबीजाला बहीण येणार आहे.
कशाला तिला बोलवायचं भाऊ? हे आपली tarambal बघताना कशी चालली या.
आता काय हाय बरोबर आहे, पण आता लेकीचा जीव काय राहतोय होय रे बाबा बिगर. हा
आपण आता हे आपलंच आपल्याला इथं नरडेला आले आणि कशाला तिला परत साडी घ्या अमक करा आणि हा बघताना कसं दिवस चालले तर या.
बघ बाबा, बघ आता तुझ्या हिशोबावरती तिला एक साडी घेऊन ये आणि एखादा किलो मटण कर, म्हणजे काय आता आल्या सरशी. हम्म?
काय रो- डोक्याला ताप, कशाला बोलवायचं तिला काय माहिती. हम्म?
चालतंय, चलो मग मी तेच निरोप सांगायला तू. हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
जाऊ दे, असू दे, बघू करा येईल काहीतरी बघू. नाही ते उद्योग माग लावतो. कशाला बोलवायचं तिला? मालक
का?
ते कळक ठेवले ते काढून सगळी.
बर मग
अं, झाले सगळं रानातलं काम.
बांधून ठेवले ते.
हो हो ठेवले ते काढून.
हं.
मी काय म्हणत होतो, अं, पैसे गावतील का काय?
बोला की.
पैसे पैसे दोन दिवसापूर्वी तरी म्हणायचं नव्हतं वय की पैसे लागायच्यात म्हणून. मी आता सामान आणलंय. हा हा
काय झालं या, ते मगाशी रानात बापू आलं होतं, ते ताई यायची म्हणजे सणाला घरी यंदा, तिला साडी घ्यायची होती.
हा बोला की, हा. बरोबर आहे, पण आता मी दोन तीन अं, दिवसापूर्वी सामान आणलं म्हणजे दोन एक दिवस झाला असतील आणि लगेच कुठलं एवढं पैसे व्हायचे. दोन तीन दिवसांनी देतो की. हा दोन तीन दिवसांनी देतो.
चालतंय असू दे बघ,
आज अं, शुक्रवार आहे, शुक्रवार शनिवार आहे. सोमवारी देतो बा, सोमवारी. हा हा करा ऍडजस्ट काहीतरी मग तवर.
चालतंय असू दे मग बघ.
हा चालतंय.
राम राम बापू.
राम राम.
काय झालं माहितीये का?
हा
जरा तुमच्या कसं आलो होतो, काम होत जरा, लेक यायची भाऊबीजला.
बर. हा हा सणाला येणारच की.
हा, तवा पैशाची गरज भासली, गाण्याच्या काय कामाचं पैसे मिळालं नाही तवा मग आता मलाच कुठंतरी चौकशी करायला पाहिजे ना पैसे पाण्याची, म्हणून म्हणलं आता आपला जोडीदार बापूकच जावा आणि बापूला विचारावा.
हा बर. हो हो बराबर आहे की. हा बर
म्हणलं बापू शिवाय काम आपलं काय होणार नाही, म्हणून तुमच्याकडे आलोय.
बर बर. हा
एक हजार बाराशे उसनं द्या, गाण्याचे पैसे आले देतो.
आयला काय आता माझी बी पोरगी येणार आहे म्हटल्यावर काय आता बघू काय होतंय ते. हो माझ्याकडे बी जरा आता या सणामुळं लोकांचं पेमेंट वाटलं हे केलं.
अहो
हो हा
काही करा, एवढ्या बारीने ना तुमच्या पाया पडतो बापू, पण तुम्ही एवढ्या बारीने माही गरज करा.
नाही तसं नाही हो. काय मला काय काय फुकट द्यायचं नाही तर काय परत ते देणारच आहे तुम्ही. हो
अहो वर्षातून एकदा लेक यायची, तिला माघारी पाठवता येईन का सांगा बरं?
नाही ते आहे म्हणणं बराबर तुमचं, पण ते पाहिजे तर ना माझ्याकडे बी.
हा बरं, लेकाने नाही केलं तर बापाला तर करणं बा आहे का नाही लाज गाज?
आहे की म्हणणं बराबर आहे तुमचं.
हा मग एवढ्या बारीने करा मग काहीतरी करा.
हं? हं? आयला काय करायचं आता हो?
चालतंय मग, झालं आठ दिवस सांगा मग.
ओ असू द्या असू द्या, नका नाराज हो. माझ्या पैसे असतं का नाही मग मी दिलं असतं राव तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
हा हा, हा.
हा
करा काहीतरी कुठेतरी बघा अजून. हो चालतंय चालतंय ठीक आहे.
बर बर बर.
राम राम शेठजी,
राम राम.
आलतो दुकानात तुमच्याकडंच.
हा बोला की.
काय झालंय तर सण दिवाळीचा भाऊबीजीला ताई यायची या, मग म्हणलं एखादी साडी घेऊन जावावी.
न्या की मग.
सकाळी गेलतो मालकाकडं, पण ते काय असेल ते हिशोब करून म्हणले दोन दिवसांना देतो पैसे. मग ते आल्यावर दिलं असतं की तुमचं.
अहो, होय ग ना भाऊ, पहिलं बी तुमच्याकडे पैसा येतं, तेवढं द्या आता, मग पुन्हा न्या साडी बिडी काय तुम्हाला लागेल ती. पहिला ती फायनल करा, क्लिअर करा.
ते पण काय आता काय झालंय तानातान थोडी.
हो, आम्हाला बी पुढे व्यापाऱ्याचे पैसे द्यायचे असतात.
चालतंय, बघू मग, येतो मग मी दोन दिवसात.
हा या या, पहिलं क्लिअर करा मग देतो.
येऊ. हो
हो या, राम राम.
का ग निघाली का माहेराला? हा,
हो निघाली की.
बापाला म्हणा चालली ना तू तर बापाला सांग जरा ह्या वेळेला तरी नीटनेटकी साडी घे म्हणून, नाही तर दरवेळेला आपले फुटक्या शिवानी येते फाटकं तुटकं घालून किंवा मोकळ्या हातानेच माघारी येते. आता तरी सांग व्यवस्थित घ्यायला.
नाही नाही घेतेल की.
हा बघ घेतात काय घेतात ते, त्यांच्याच त्यांना नीट कपडा अंगाला मिळाला तुला घेतात म्हणते. बघू आता आल्यावर.
येऊ का?
हो.
का बापू बसला इथं?
अरे मग काय करतो आता, बसलोय निवांत. तो केलं नाही कुठं पैशाचं काम?
काय मालकाकडे गेलो सकाळी, तो म्हणला दोन दिवसांना देतो.
हा
गावात दोघा तिघाला मागितलं, कोणी देणार ते.
मी बी गेलतो त्या बरड क नाना बरडला नाना क, तर नाना म्हणला माझी बी लेखन नातू यायच्यात, माझ्याच्याने काय पैशाचं काम होणार नाही, आणि झालं पैशाचं काम तर फोन करतो गाड्या मला, एवढं म्हणलं.
काय लय अवघड करून ठेवलंय तुम्ही दुखणं. त्या कपड्यावाल्या दुकानात गेलो, तो म्हणला पहिले उधारी दे तवा देतो, तो बी उधार का साडे देणार.
हा मग आता तायडी आल्यावर काय करायचं बाबा? हा
मला तर पुढलं दिसायचंच बंद झालंय, काय डोकं चालना, अवघड झालंय सारं.
हा ती आता निघून आली असेल इकडं. हा
पण तुम्हाला सांगायचं कळलं नाही तिला चार आठ दिवसाने ये बाया म्हणून.
अरे बाळा, सण सोडून कोण चार आठ दिवसांनी येत का? सणालाच महत्व असतं ना.
आता काय करायचं, माझं इथं अक्कल चालायची बंद झाली.
तर माझी बी तुझ्यावर परिस्थिती झाली, काय करावं, माझं डोकं काम देना बघ.
अवघड करून ठेवलंय इकडे. जाऊ दे, असू द्या.
काय करावा, कोणी पैशाचं काम करीना. हा गरिबी आली तर लय लाजवी ती बघा. हा आणि बारा मास अवकाळ चालू आहे घरामध्ये, कायमच दळिंद्री, कायमच फाटकी दळिंद्री, लक्ष्मी कशीच ठिकाणा. असो आता कर्माला आलेलं फळ भोगायचं पाहिजे.
अरे काय पुन्हा कश काय लय दिवसात येणं केलं?
अं, काय नाही, आली होती आपलं असं सहज.
काय गाणा भाऊ आलता आताच.
होय, गणा भाऊ पण आलता काय?
हो हो.
बरं बरं, मला एखादी मस्त पैकी साडी दाखवा की चांगली.
ए तिला एक साडी दाखवा रे चांगली.
बघू काय मग साडी?
बघा बघा, एक चांगली साडी दाखवा रे तिला.
हो.
का बापू
काय आली का तायडी?
बाहेरच बसलाय?
हा बसले मग आता काय करती.
हं.
मला आज म्हणलं तू येणार आहे कळलं, म्हणून सारखं रस्त्याकडे डोळं लावून बसलो होतो.
हा हा हं.
म्हणलं आत्ताच येईन मगच येईन, सारखी माझी नजरच तिकडे होती.
मग तरी मला वाटलंच होतं बापू तुम्ही माझी वाट बघत बसणार आहे म्हणून.
बर ते जाऊ दे, तुला सोडायला जावा बाप्पा आलते का?
अहो मला सोडलं त्यांनी स्टँडवर, पण त्यांना काम होतं मग म्हणलं कशाला त्यांची पळापळ म्हणून मग.
हा त्यांची तब्येत बरी आहे ना?
हो आहे की बरं आहे तर मस्त आहे ते बघा, काही टेन्शन नाही.
लेकरं बाळ कस काय? हा एखाद्याला लेक लेकराला घेऊन यायचं तुझ्या बरोबर.
अहो नाही ते आजी बाबा त्यांची राहत नाही ते त्यांच्याशिवाय, म्हणून म्हणलं आपलं राहा.
येईन येईन, चांगलं आहे ना?
हम्म हम्म बरं आहे बरं आहे.
चालतं. आताच तुझ्या पुढं गणू जेवून गेला.
हम्म.
आता तो म्हणला येतो मी संध्याकाळी.
हा हा
मग म्हणलं ताई आले, ताईला म्हणून आजचे दिवस राहा, तो येणार आहे ते संध्याकाळी कामावर गेला जीव.
हा हा बरं बरं चालतंय, येऊ दे की येऊ दे की, मी आहे की आजच्या दिवस मुक्कामी आहे.
बरं तू पाणी बिनी घे जरा थोडं.
नाही नाही असू दे की, बसली बसू दे आता.
बरं जाऊ दे, तुला थोडं चियाट तरी ठेव, मला होईन तुला होईन, थोडं चियाट.
बरं बरं करू का चहा मग?
हा थोडं चियाट ठेव.
बरं थांबा थांबा करते.
ए, तायडे आली होय तू?
हो दादा अरे आताच आली.
अगं मग सांगा बिगायची कधी? अगं मग हाक बिक मारायची.
अरे नाही आताच आली आणि बापू म्हणलं चहा ठेव म्हणून वाईस चहा ठेवलाय.
तुम्हाला काय काम बी माहिती का नाही? आले आले बरं तिला चुली फुटत बसावली.
अरे बाबा तू दुपारा जेवून गेली हो, मला टोपल्यात भाकरच नाही राहिली, म्हणून म्हणलं तायडे चिया ठेव, तुला होईन आणि मला होईन, म्हणून मी म्हणलं.
अरे असू दे की, काय लोकाला करायचंय वे तवा.
अगं पण तिकडं ते रोजच काम आहे की माहेरला आल्या एक दिवस सुख नको आहे तिला.
असू दे असू दे, त्याला काय होतंय तवा.
तायडे तू एक काम कर बाई, त्या गाणाला कुठंतरी पोरगी बघ, याच मला दोनाचा चार हात करू दे, म्हणजे माझ्या जीवाला समाधान लागत.
हा
तुला तर माहितीये तुझी आई गेलेले किती दिवस झाले, तेव्हापासून आमच्या बापल्या काची खाण्यापिण्याची आवड चालली, रोज लोकांच्या दारात कुठं जाणार आहे आम्ही?
हो हम्म. नाही नाही बापू माझ्या डोक्यात आले बर का तिले दिवस, पण आता आपण तयारीलाच लागू आता असं वाटतंय.
हा हा फार गरीबाची असू द्या, आम्हाला काय त्याचं ज्ञान देणं काय घ्यायचं नाही, फक्त आम्हाला भाकरी तुकड्यापुरती सुविधा झाली, त्याचं दोनाचे चार हात होईल, आम्ही सुखपेना राहू एवढंच म्हणणे आहे, बाकी काय नाही.
हा हा बराबर आहे,
तेवढं गेलं ना तू त्याच कामाला लाग बघ. पाहुण्याला बी सांग जावे बापूला कुठं तरी एखादी गरीबाची बघा.
हा हे पुढं वाढलेलं बघा आधी.
बरोबर आहे.
अरे बाबा होईन आज ना उद्या ते कर्ज कमी होईन, तू नको टेन्शन घेऊ. पण पोटाला तुकडा नाही तर त्याला काय करायची घेच्या.
दरच्या होईल बापू सगळं चांगलं, कशाला तुम्ही टेन्शन घेताय?
अरे बस बाई चांगलं, पण आता ये ना रात्रून दे ना काळजी करून करून मला सुद्धा फार उतरवायला लागलो ना मी. कवर आता याच दोन चार हात नाही केलं, सांज सकाळ मावी भरोसा नाही बघ. म्हणून मी तुला सांगतोय कुठंतरी एखाद्या घरी येऊन.
राहू द्या तुमचं कीर्तन आता, तिला कशाला सांगत बसताय?
आणि मग कोणाला सांगू? हा वा पाहुण्या रावळ्याला नाही सांगायचं तर कोणाला सांगायचं बाबा? हा
तिला तिच्या मागे तिचा त्रास कमी आहे, तुम्ही त्याच्यात भर टाकायला लागला.
आहे बरोबर आहे, पण आता कसं जरा पाहुण्या रावळ्याला सांगितलं परिचय खुलासा होतो, दाग्याने द्वारा लागतो, सुईर सामान करायचं म्हणलं सुखाचं नाही ते.
अरे असू दे दादा, त्यांना तरी कोण आहे मन मोकळं करायला.
मग
प्या चा चा प्या.
तुला घे की.
घेते घेते.
घे घे.
दादा आता ववाळते तुला. हम्म, धर. हम्म, आता माझी साडी.
अगं साडी आणायची माझ्या ध्यानातच नाही अगं.
अरे मला माहितीये की तू तिथं साडी अडकावली म्हणून. मी बघितलं होतं की तुम्हाला साडी आणलेली. अरे ही काय साडी आहे बघ, बघ साडी हाय काय?
साडी
अरे तूच मला आणली साडी,
तुम्ही का बापू?
नाही बाबा, मी बी नाही आणली.
मला आवडली असू दे हा, चांगली आणली.
नाही, तूच कोणाकडून तरी पुसणं बसणं पैसे करून आणले असेल, मला काय माहित.
आलो मी गावात. मग
पूनम
गाडी कोणाची आली? अरे दाजी तुम्ही या की.
का आम्ही काय तुमच्या दारात यावं का नाहीच?
अहो तसं नाही, थांबा मी पाणी आणतो, थांबा.
तसं नाही म्हणजे
अहो, जा बापू, राम राम. या ना दोन घास खाऊन द्या, चहा पाणी होईल.
मामा
हा
उभ्या जिंदगीत कधी जावायला प्रेमानं दोन चार दिवस बोलावलं का राहायला इथं?
अहो मस्त नाही बोलावलं, पण आता कसं
हा कधी म्हणला का फोन करून की जावाय या चार दोन दिवस राहा, कोंबड कापतो, बकऱ्याचं मटण आणतो?
बरोबर आहे, पण तुम्हाला आमची परिस्थिती माहिती आहे ना.
<laughs> तुम्ही काय आम्हाला दोन घास खायला घालणार?
हा
तुम्हाला दोन घास खायची पंचायत चालली आणि लागला आम्हाला दोन घास खायला घालाय.
अहो जा बापू, असं गरीबाला हिनू नका तुम्ही. हा
अहो ऐन जवानी जर अशी मजा केली नसती ना तर आता असे दिवस येळ आली नसती तुमच्यावर, कळलं का?
अहो येईन आता ही सावली उन्हाची कधी गड बसून राहिलेली आहे का? आज ना उद्या सावली सरतीच ना.
सरळ की घरी एवढं तरण दाट पोरग ठेवलंय, एखादी पोरगी बघावी, त्याचं लग्न बिग्न करून टाकावं, तसलं राहिलं बाजूला.
हा, आता पूनमला सांगितलं की त्याला नवरी बघ एखादी गरीबाची, आता दोनात चार हात होईल.
नाही तुम्ही पूनमला सांगा, तुम्ही काय हात पाय हलवू नका, तुम्ही आमच्याच बोकांडी बसवा.
हा अहो आता तुम्ही बघताय मी म्हातारा आहे, आता कुठं कुठं जाणार, चालता तर आलं पाहिजे.
असू द्या, लावा तिला. ए चले, उशीर झालाय. <laughs> मामा काय ऐकलं नक्की?
तर काय वा पाहिजे
नाही उभ्या जिंदगीत लेकीला कधी साडी घेतली नाही, आज सणासुदीला लेकीला साडी घेतली म्हणून म्हणलं काय ऐकलं नक्की?
तर जा बापू, तुम्ही आयुष्यभर आम्हाला हिनवीतच आलं का? हा
अहो मरेपर्यंत तुम्हाला हिनवत राहणार मी, कळलं का?
म्हणजे आम्हाला गरीबाला तुम्ही जगूनच देणार नाही म्हणे.
आम्ही नाही हो, तुमच्या कर्मानच तुम्ही मरणार. ए बस चल, त्यांच्या बरोबर आता माराय मला एवढा टायमिंग आहे होय.
बापू जाऊ का?
जा बाई जा, पोचले फोन करा, बाई जोर जावा.
बस तिकडून रस्ता आहे का?
हा आई जावा, बाई जोर जा, फोन करा पण.
होय बापू, मी तर साडी आणली नव्हती, मग तुम्ही साडी आणली होती का हो ताईला?
हं नाही बाबा, मी बी नव्हती आणली.
मग साडी कोणी आणली बरं?
हा माझ्या एक ध्यानात आलं, ती येताना आहे ना तिच्या हातात एक पिशवी बघितली होती मी, मग त्या पिशवीतच साडी असन मा असा अंदाज.
तीच घेऊन आली का येताना?
मग काय करणार बाबा, बापाची इज्जत नाही जावा म्हणून पोरीने पै पै सासावला, सासून तिने ते पैशाची साडी आणली असन मग असा अंदाज येईल.
ते काळजी होती तिला.
मग आता काय करतो, बापासाठी लेकीनी एवढं तरी केलं. हा आता तू बी पैशासाठी गावभर हिंडला, मी बी दोन तीन जणांका हात पाय टाकलं, पण कोणी काही पैशाचं आपलं काम केलंच नाही. असू दे, हा या गरिबीला कस तरी तोंड देऊन पुढे निघण्यालाच अर्थ आहे. तेवढं तो दोनाचा चार हात केलं ना म्हणजे मग आपण तो मोकळा आणि मी मोकळा. चालू का?